कलाकृती त्याच्यातल्या आपल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा समावेश आता जागतिक वारसा स्थळांमध्ये करण्यात आलेला आहे. या किल्ल्यांना मराठा लष्करी भूप्रदेश असं नामकरण देऊन महाराष्ट्र आणि तमिळनाडू या दोन राज्यातले मिळून 12 किल्ले जे आहेत त्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांमध्ये त्या ठिकाणी सामील करून घेण्यात आले. त्यामध्ये मग आपल्या महाराष्ट्रातील जलदुर्गांमध्ये सिंधुदुर्ग किल्ला आहे, साल्हेर किल्ला आहे, त्याचबरोबर प्रतापगड, सॉरी रायगड, राजगड, पन्हाळा किल्ला, हे जे शिवनेरी किल्ला, हे जे किल्ले आहेत आणि त्याचबरोबर तमिळनाडूमध्ये असणारा जिंजी किल्ला, हे जे किल्ले आहेत हे किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळामध्ये करण्यात आलेला आहे. आता ते जगासाठी दिशादर्शक म्हणून असणार आहे. आता त्याचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश का करण्यात आला, तर या किल्ल्यांची असणारी जी रचना आहे ती रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. शिवरायांनी स्वराज्य स्थापन करत असताना त्यांनी जे किल्ले उभा केले किंवा शिवरायांच्या अगोदर काही किल्ले त्या ठिकाणी आपल्या भारतामध्ये बांधले गेले, त्या किल्ल्यांची रचना जी आहे ती जगात इतरत्र अशी रचना कुठं पाहायला मिळत नाही. मग त्या किल्ल्यांची असणारी बुरुज असतील, किल्ल्यांची असणारी माची असेल, किल्ल्यांची असणारी तटबंदी असेल, किल्ल्यांचे असणारे दरवाजे असतील, चोरवाटा असतील, ह्या ज्या किल्ल्यांच्या आणि त्यांचं स्पेसिफिक स्थान, किल्ल्यात बऱ्यापैकी किल्ले बघा जे गडकोट आहे, किल्ल्यांचे दोन प्रकार, गडकोट आणि भुईकोट, जमिनीवरती असणारे किल्ले आणि डोंगरांवरती असणारे किल्ले. मग आता जागतिक वारसा स्थळामध्ये ज्या किल्ल्यांचा समावेश झालेला आहे ते सगळे गडकोट आहेत, म्हणजे डोंगरावरती असणारे किल्ले आहेत. आता या किल्ल्यांची रचना तुम्हाला मी सांगितली, अशी रचना जगातल्या इतर किल्ल्यांच्या बाबतीत कुठेही आढळत नाही. फक्त भारतातल्या त्या पण महाराष्ट्रातल्या शिवरायांच्या कालखंडामध्ये जे किल्ले निर्माण केले गेले, बांधले गेले, त्या किल्ल्यांच्या बाबतीत अशी रचना आढळते. भारतात इतरत्र असे किल्ले आढळत नाही. आणि त्यामुळे युनेस्कोनं काय केलेलं आहे की महाराष्ट्रासह तमिळनाडूतील 12 किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे ही आपल्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. त्यामुळे घरी गेल्यानंतर आवर्जून ते वर्तमानपत्र वाचा. वर्तमानपत्रांमध्ये जे गडकोट किल्ल्यांच्या विषयी माहिती आलेली आहे, युनेस्कोनं जे डिक्लेअर केलेले आहे ते किल्ल्यांची.